नमस्कार. सौमित्रने लताबाईंची सगळी माहिती शोधून काढलेली असते. त्यामुळे सौमित्र रागारागाने रणदिव्यांच्या घरी आलेला असतो. तो सगळ्यांना हाक मारत असतो. तो मोठ्याने बोलतो, दादा दादा, अरे ही एक नंबरची फ्रॉड बाई आहे. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग येतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, काय चाललंय सौमित्र तुझं? तू माझ्या आईबद्दल बोलतोस, ती माझी पार्वती आई आहे, तिच्याबद्दल बोलताना जरा विचार कर. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, दादा मी अरे खरंच विचार करतोय, माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे. अरे हिचं नाव लता कारखानीस आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश थांबा. ऋषिकेश, खरं सांगायचं तर सौमित्र भाऊजी जे काही बोलताय ते खरं आहे. तुम्ही विश्वास ठेवत नाही म्हणून ऋषिकेश, पण मी सांगितलेल्या गोष्टींवरती विश्वास ठेवा. प्लीज लताबाई, आता तरी खोटं बोलू नका. सांगा तुम्ही, हे सर्व तुम्हाला ऐश्वर्याने करायला सांगितलं. तेव्हा मात्र लताबाईंना काय बोलावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या सारंग तर पूर्णपणे घाबरलेले असतात. त्यावेळेला जानकी बोलते, प्लीज प्लीज लताबाई, तुमच्यामुळे माझा संसार वेठीस लागलाय. खरं सांगायचं तर माझ्या सासूबाई माझ्यावरती नाराज आहेत. मी तर कधीपासून त्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करते की माझ्या मनात असं काहीच नाही, प्लीज प्लीज तुम्ही सांगा ना. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, सांगा सांगा लताबाई, तुम्ही सांगा, आता तर तुम्ही पार्वती नाही हे सिद्ध तर झालंय. तेव्हा मात्र लताबाई स्वतःशीच बोलतात, बस झालं, माझ्या लेकीला मला जेवढा त्रास द्यायचा होता तेवढा मी दिला, पण आता जर का मी माझ्या लेकीला आणखीन त्रास दिला तर माझी लेक माझ्यापासून कायमची दुरावेल आणि काहीही झालं तरी सुद्धा माझी लेक माझ्यापासून दुरावलेली मला चालणार नाही. म्हणून लताबाई बोलतात, हो हे सर्व मला तुमच्या सारंगने आणि तुमच्या या लाडक्या सुनेने ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए थेरडे, उगाच माझं नाव घेऊ नकोस, काय गरज आहे माझं नाव घ्यायची, उगाच माझ्या वाटेला जाऊ सुद्धा नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या मोठ्यांचा मान ठेव. ऐश्वर्या तुला तर बोलायची लायकीच नाहीये. खरं सांगायचं तर मोठ्यांशी कसं बोलावं हेच तुला कळत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही ना कळत, तुला समजतं ना, मग तू मोठ्यांचा मान राखत राहा, पण ही बाई माझ्यावरती कसलेही आरोप करेल आणि मी सहन करेन तर असं होणार नाही.
तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या मुळात सांगू का तू का एवढी बिथरलेस? कारण तुझ्या अंगाशी यायला लागल्यात ऐश्वर्या, कारण तुला कळायला लागलंय की आता तुझा गेम ओव्हर झालाय, तू खल्लास झालीस ऐश्वर्या, म्हणून लताबाई प्लीज सांगा. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी मला पैशांची गरज होती म्हणून मला हे नाटक करावं लागलं. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, काय नाटक? तुम्हाला कळतंय तुम्ही नाटक केलं असेल हो, पण माझ्या मनाशी तुम्ही खेळलात. मला खूप बरं वाटलं होतं, माझी आई जिवंत आहे असं मला वाटलं होतं, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तर माझ्या भावनांशी खेळलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई बोलतात, ऋषिकेशराव मला माफ करा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, झालं, स्वतःच्या लेकावरून ऋषिकेश रावांवरती आला का? का हे सर्व केलं पैशासाठी? अहो एवढाच जर का पैसा पाहिजे होता तर मला सांगायचं होतंच ना, मी तुम्हाला पैसा पुरवला असता, पण तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं केलं आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मला तर आता तुमच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी जमलं तर मला माफ कर. सुमित्राताई, खरं तर मी तुमचा संसार उद्ध्वस्त करत होते, पण खरं सांगू का, मी तुमच्या संसारात कधी लुडबुड नाही केली. मी फक्त पार्वती म्हणून इथे आले कारण मला पैसा पाहिजे होता, पण इथे येऊन मला नवीन नाती मिळाली आणि मला असं काही एक नातं मिळालं ज्या नात्याचा मी विचारच कधी केला नव्हता. आणि ती लगेच जानकीच्या गालावरून हात फिरवते. तेव्हा मात्र जानकीला खूपच भारी वाटत असतं. जानकी स्वतःशीच बोलते, असं का वाटतंय, कुणीतरी मायेचा स्पर्श करतंय, जणू काही माझी आईच. तेवढ्यात मात्र लगेच लताबाई सगळ्यांसमोर हात जोडतात आणि तिथून जात असतात. तेवढ्यात सौमित्र मोठ्याने ओरडतो, थांबा, कुणीकडे चाललात तुम्ही? मान्य आहे तुम्ही एक फ्रॉड बाई आहात, पण खरं सांगायचं तर तुम्ही या घरात आलात तेव्हा तुम्ही पार्वतीबाई म्हणून आलात, पण खरं सांगू का, आज मला तुम्हाला सांगायचं आहे सर्वांना, या लताबाई कारखानीस म्हणजेच जानकी वहिनीची आई. तेव्हा मात्र जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही काय बोलताय, माझी आई? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, हो जानकी वहिनी तुझीच आई, ज्या आईला तू लहानपणापासून बघायला आसुसलेलीस, ज्या आईसाठी तू रानोरान भटकत होतीस, ती तुझी आई दुसरी तिसरी कोणी नसून या लताबाई आहेत. तेव्हा मात्र जानकी बोलते, काय बोलताय तुम्ही सौमित्र भाऊजी, अहो तुम्हाला कळतंय का? सौमित्र भाऊजी काही बोलू नका.
ही माझी आई असूच शकत नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हो जानकी वहिनी, हीच तुझी आई आहे. प्लीज जानकी वहिनी, माझ्यावरती विश्वास ठेव, मी का खोटं बोलेन? तेव्हा लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी, तुम्ही खोटं बोलताय असं मी बोलतच नाही, पण सौमित्र भाऊजी, तुम्ही जे काही बोलताय ते नीट विचार करून बोला, कारण तुम्ही जिला माझी आई म्हणताय ती खरोखर माझी आई आहे? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हो, हवं तर तू त्यांना विचार. त्यांना जेव्हा काल कळालं की तू मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढलेस तेव्हाच त्या तुझ्याजवळ आल्या होत्या, बरोबर ना लताबाई? लताबाई, मी तुमचं सत्य उघड केलं असेल, पण तुमच्या मायलेकींची ताटातूट मात्र मी होऊ देणार नाही. मला तुमच्या मायलेकींना भेटवायला आवडेल, कारण जानकी वहिनी स्वतःच्या आईबाबतीत किती सिरियस आहे हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता तर मला कळून चुकलंय, पण सारंग, मला एका गोष्टीचं खूपच वाईट वाटतं, ते म्हणजे तू असा कसा काय वागू शकतोस? सारंग, तुला माहिती होतं जानकी वहिनी तिच्या आईच्या बाबतीत किती सिरियस आहे आणि ती तिच्या आईच्या बाबतीत काही करू शकते, पण तुम्ही मात्र जे काही केलं ना ते चुकीचं केलं. स्वतःच्या बायकोच्या नादाला लागून तू जे काही वागलास ना सारंग, ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, प्लीज प्लीज सौमित्र दादा, असं करू नकोस. मला मान्य आहे मी चुकीचं वागलो, पण खरं सांगू का सौमित्र दादा, माझ्याकडे पर्याय नव्हता. सौमित्र दादा, मी खरंच सांगतो, माझं चुकलं. प्लीज सौमित्र दादा, मला माफ कर. तेव्हा सौमित्र बोलतो, माफी कुणाची मागतोयस? माझी? अरे जिचं सत्य लपून ठेवलंस तिची माफी माग, कारण तुझ्यामुळे तिला तिच्या आईपासून लांब राहावं लागलं. मी तुला कधीच माफ करणार नाही सारंग. मला तुझ्याशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र जानकी लताबाईंजवळ जाते आणि लताबाईंना बोलते, तू माझी आई आहेस, खरं खरं सांग. तेव्हा लताबाई जानकीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतात, हो बाळा, तीच तुझी खरी आई आहे जी तुझ्या समोर उभी आहे. मला माफ कर जानकी बाळा, कारण माझ्याकडे पर्यायच नव्हता. जानकी बाळा, मला तुला सोडून जावं लागलं, पण प्लीज मला माफ कर. तेव्हा ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं आणि ऋषिकेश बोलतो, खरं सांगू का, मला माझी पार्वती आई नाही भेटली, पण जानकीला तिची आई भेटली याचा मला खूप आनंद आहे आणि याच्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो. तेव्हा मात्र सुमित्रा ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं काय काय करायचं मी तुझं, ऐश्वर्या कधी सुधारशील तू? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का, मी कधीच सुधारणार नाही. जोपर्यंत या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करत नाही, या जानकीची वाट लावत नाही, तोपर्यंत मी सुधारणार नाही म्हणजे नाही.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर लताबाईंचं सत्य सौमित्रांनी सर्वांसमोर आणलंय, पण खरोखर सौमित्र ऐश्वर्या आणि सारंगला घराबाहेर काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
धन्यवाद.